शिवजयंतीनिमित्त पंढरपुरात पहिल्यांदाच भव्य जोर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन कर्नल भोसले चौक शिवजन्मोत्सव समिती व नागेश काका भोसले मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आलं होतं. या स्पर्धेचे उद्घाटन भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिलदादा सावंत यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या स्पर्धेत लहान गटामध्ये दोन हजार दोनशे बावीस जोर मारून नंबर एकचं पारितोषिक जिंकण्याचा मान जाधव मंगेश राजकुमार यांनी मिळवला, तर मोठ्या गटात दोन हजार दोनशे अडतीस जोर मारून ऋषिकेश राजाराम गवळी यांनी पहिला क्रमांक पटकावला व महिला गटातून संस्कृती दीपक परचंडे यांनी पहिला क्रमांक पटकाविला. यावेळी पंच म्हणून पैलवान प्रणित भोसले, पैलवान माऊली आबा काळे, पैलवान भैया गंगथडे, पैलवान समाधान अंभगराव यांनी काम पाहिले.
आज कर्नल भोसले चौक तरुण मंडळाच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त आज अ, जोर या स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं आणि जोर यामध्ये बरेच इथं सोळाशे बावीसशे काही जणांना बावीसशेवर थांबवलं गेलं, पण काय एवढी जोर पोरं मारतील ही कल्पना सुद्धा मग, पण वस्ताद लोकांनी त्यांच्याकडनं ही व्यायाम करून घ्यायची पद्धत एक चांगली आहे आणि भविष्यात त्या दृष्टिकोनातनं पैलवान तयार झाले पाहिजेत आणि पैलवान लोकांना जास्तीत जास्त बक्षीस देऊन त्याला प्रोत्साहन केलं पाहिजे.
आज जोर मारण्याच्या स्पर्धेसाठी आपल्या लक्ष्मणदास व्यायामशाळा आखाड्यातील सर्व पैलवान या स्पर्धेत भाग घेऊन आपलं कौशल्य सर्वांनी दाखवल्याबद्दल आणि कर्नल कर्नल भोसले चौक या मंडळा मी आभार मानतो. त्यांनी एवढी आज स्पर्धा घेऊन यशस्वी करून दाखवली, त्यांचं मी मनापासून आभार मानतो.
तसं आहे, शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्त कर्नल भोसले चौक इथं जोर मारायच्या स्पर्धा घेतल्या होत्या. आम्हाला काल मुन्नाचा फोन आला मुन्ना भोसलेंचा की असं असं स्पर्धा घेतली, तर तर आमचं बी सीझन चालू आहे कुस्त्यांचा, पोरांचा रोज कुस्त्याला जातात पोरं. पण असा असा जोर स्पर्धा घेतली म्हणल्यानंतर आणि शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्त आहे असं कळल्यानंतर म्हणलं मुन्नाला शंभर टक्के आम्ही सगळ्या मुलांना घेऊन येतो काय, आणि ते त्याप्रमाणे आलो. त्यात तीन ग्रुप घेतले होते, एक ओपनचा ग्रुप घेतला होता, एक ज्युनियर होता, त्या ज्युनियर अशा तीन गट काढले होते. तीन गटात बी मुलांनी भरपूर अं, जोर, आम्हाला वाटलं बी नव्हतं की त्या पद्धतीनं जोर मारतील. एक नंबर वाल्याने बावीसशे बावीस मारला,
म्हणजे आम्ही घेतले होते की वजन गटानुसार घेतले होते. वजन गटानुसार की असं साठ ते पासष्टच्या आतनं आणि तीस पस्तीसच्या पंचवीस म्हणजे पस्तीस किलो ते पंचवीस किलो पर्यंत घेतले होते. त्याच्यात पंचवीस किलो ते तीस मध्ये अं, काय त्याचं नाव, प्रथम क्रमांक मिळवलेला शंभू काळे यांनी प्रथम क्रमांक मिळवला.
शंभू
आणि पासष्ट पन्नास ते पासष्ट पर्यंत ह्याच्यात मंगेश जाधव यांनी बावीसशे बावीस मारल्या. द्वितीय क्रमांक शुभम हाके हाके यांनी सोळाशे मारल्या. तृतीय क्रमांकाला नवनाथ बोंगाणे यांनी पंधराशे पन्नास जोर मारले. आणि ओपनच्या गटात मग आम्ही परत ओपनच्या गटात घेतल्यानंतर त्याच्यात बी तीन नंबर काढले होते. त्याच्यात पण एक नंबरला ऋषिकेश गवळी यांनी बावीसशे अडतीस मारले. त्याच्यानंतर आम्ही त्यांना थांबवलं गेलं की आम्ही म्हणजे बस थांबा आता. आणि दोन नंबर केला पवन शिंदे रांजणीचा सतराशे तीस.
पवन शिंदे सतराशे
आणि तिसरा नंबर केला बालाजी जाधव यांनी केला पंधराशे सोळाशे सोळा मारून नंबर केला.
बालाजी जाधव.
तरी सर्व मुलांचे बी अभिनंदन. आणि असे स्पर्धा घेतल्यानंतर मुलांना बी प्रोत्साहन भेटतं, त्या मुलांना बी जरा काहीतरी वेगळं वेगळं त्यात त्यांना बी जरा बळ काकांनी दिल्याबद्दल असेच पुढच्या वर्षी बी असेच काहीतरी स्पर्धा असेच मोठे घेऊन आणि कुस्तीचे मैदान बी काकांना घ्यावं असे माझे म्हणणं आहे.